Gangakhed तालुक्यातील Khali गावाला गोदावरी नदीने वेढा घातला आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत आले आहे. याच गावातून जाणाऱ्या या पुलाला पूर आल्याने हा पूल बंद आहे. त्यामुळेच तराफ्यातून नागरिकांना ये जाव करावं लागत आहेत. अशाच चार किलोमीटर दूर असलेल्या चिंचटाकळी गावातील रहिवासी असलेले पंचेचाळीस वर्षीय अच्युत मोरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शुक्रवारी त्यांना नांदेड येथे उपचारासाठी घेऊन जाण्यात आले होते, परंतु आज सकाळी त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या अंत्यविधीसाठी त्यांचे शव परत गावात आणण्यात आले आहे, परंतु गावाकडे जायला रस्ताच उरला नसल्याने तराफ्यात बसून त्यांचा मृतदेह गावात घेऊन जाण्यात आला आहे. अतिशय बिकट संकट हे सध्या गावकऱ्यांवर आणि शेतकऱ्यांवर आलं आहे. या संदर्भात प्रशासनाने तात्काळ मदत करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
Gangakhed तालुक्यातील खळीगाव खळीगावला सध्या गोदावरी नदी दोथड्या भरून वाहत असल्याने खळी गावाजवळ असलेल्या नाल्यावर बॅकवॉटरचं पाणी आल्यामुळे गावाशेजारचा असलेला पूल पाण्याखाली गेल्याने चिंचटाकळी येथील मयतास होडीच्या साहाय्याने पलीकडच्या काठावर न्यावं लागलं. जिवंतपणी बी यदना आणि मरण्याच्या नंतर बी यदना अशी परिस्थिती या इकडच्या ग्रामस्थांची झाली. रस्त्याची उंची वाढवा म्हणून वारंवार आम्ही प्रशासनाला प्रयत्न करतो, सांगतो, अर्ज देतो, ह्याच्यावर कुणीही तात्पर्य उपाययोजना करीत नसल्याने आमची ही अशी बेजारी होत आहे. त्यामुळे तात्काळ प्रशासनाने प्रशासनाने आम्हाला रस्ता मंजूर करून देऊन उंची वाढवून द्यावं, हीच आमची प्रशासनाकडे विनंती.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D A L P news, Khali, Parbhani.